राज्यघटनेच्या पायाभूत संकल्पनेतील भारतीयत्वाची ओळख सिद्ध झाली आहे. ही ओळख हिंदुत्व नव्हे भारतीयत्व या पुस्तकातून झाली असल्याचे प्रतिपादन शिवाजी विद्यापीठाचे राज्यशास्त्र विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर प्रकाश पवार यांनी केले. कोल्हापूर येथील शाहू स्मारक भवन येथे माजी सनदी अधिकारी लक्ष्मीकांत देशमुख यांनी लिहिलेल्या हिंदुत्व नव्हे भारतीयत्व या पुस्तकाचे चिंतन आणि चिकित्सा या पुस्तकाचे प्रकाशन विविध मान्यवरांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी डॉक्टर गोपाळ गुरु होते. यावेळी पुस्तकाचे लेखक लक्ष्मीकांत देशमुख, प्राध्यापक डॉक्टर विजय काळेबाग उपस्थित होते.
नाले काय जे नद्या, नाले, पाणी, जमीन, शेती, माती सगळं मिळून जरी आहे तर तिची वज कोण ठेवणार? म्हणजे त्या भारत मातेची जबाबदारी सरते शेवटी सर्वांची आहे. नंतर एक मुद्दा की ते म्हणाले की हे सर्व आहे का, तर ही सगळं मी सांगतोय, नद्या, नाले, पर्वत, जमीन, माती ती तुम्हाला अन्न देते. आणि त्याच्याही पुढे जाऊन म्हणले ती तर भारत माता आहे, परंतु तुम्ही सर्वजण भारत माता आहात, म्हणजे भारताचे लोक हीच भारत माता, म्हणजेच पीपल हे या अर्थाने ते सर्वसामान्य मुलांना ती भारत मातेची आयडिया समजून सांगत होते. इथं तुम्हाला 3-4 गोष्टी क्लिअर कळतात की लोक म्हणजे वेगवेगळ्या जाती, धर्म, वंशाचे आहेत, भाषेचे आहेत, रंगारूपाचे आहेत. याचा अर्थ मल्टीकल्चरल सोसायटीची कल्पना, बहुल सोसायटीची म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे लोक एकत्रित राहतील अशी ही कल्पना ते मांडत होते आणि तीच लेखकांनी या पुस्तकामध्ये संपूर्णपणे मांडलेली आहे. आणखीन भारत मातेचा आणि आयडिया ऑफ इंडियाचा अर्थ कोणता, तर कन्फर्म आणि स्ट्रॉंगली विरोध वसाहतवादाला असणं म्हणजे भारत माता, वसाहतवादाला म्हणजे गुलामगिरीला असणं आणि गुलामगिरीतून मुक्त होणं हे भारत मातेचं सर्वात महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य. वेगवेगळे प्रवाह यांना आदर करणे, रिस्पेक्ट देणे म्हणजे भारत माता किंवा आयडिया ऑफ इंडिया. आणि हे सगळं यांच्या पुस्तकामध्ये कवितेच्या किंवा चित्रपटांच्या अंगाने खूप चांगल्या पद्धतीने आलेलं आहे. ते कोट केल्यानंतर ती त्यांनी एकूण न्यायव्यवस्थेचे पुरावे घेऊन प्रूव्ह केलेले आहेत. म्हणजे हे केवळ लेखकाला वाटतंय किंवा हे काहीतरी तिथल्या चित्रपट का आपले लिहिणाऱ्या पटकथा व्यक्तीला वाटतंय असं न होता त्यांनी ते त्याला न्याय निवाड्याचे पुरावे, घटनेचं बेसिक स्ट्रक्चर आहे आणि त्या बेसिक स्ट्रक्चरची त्यांच्याच म्हणजे लिखाणातली यादी करायची झाली तर ती मला न्याय व्यवस्थेने कधी कधी निकाल दिले ते आणि यांनी त्या पुस्तकामध्ये विश्लेषण करताना मांडले ते असे मी एकमेकाला लावून पाहिले तर ते साधारणपणे 11-12 तरी मला वरवर दिसले. तुम्ही तपशिलात गेला तर कदाचित आणखीन जास्त. न्यायालयीन पुनर्विलोकन म्हणजे रिव्ह्यू करता आला पाहिजे, संसदीय प्रणाली जतन केली पाहिजे, धर्मनिरपेक्षता देशाचं मुख्य वैशिष्ट्य आहे, संघराज्य प्रणाली म्हणजे अधिकाराचं सत्तेचं वाटप राहून.
साठी आपण सेक्युलर आहोत आणि भारतामध्ये मात्र सेक्युलर राहणार नसुद्धा हे काही बरोबर नाही असं वाटतं. त्यामुळे हा त्याचा जो विश्लेख पहिला आहे हिंदुत्व भारतीत्व, हे मी जाहीर पत्र दिलेलं आहे आपल्या पंतप्रधान साहेबांना. आणि त्यात म्हणलं की तुम्ही हे जे सांगता ते चुकीचं आहे. त्याला मी त्यात लेखात उल्लेख केला की तुम्ही नुपूर शर्मा प्रकरण आठवा. नुपूर शर्मा त्यांच्या प्रवक्त्या होत्या आणि त्यांनी आक्षेपार्ह विधान केले होते सीताबद्दल आणि तेव्हा खूप गदारोळ माजला होता. अगदी त्याची रिॲक्शन अरब कंट्रीत देखील झाली होती. तेव्हा त्यांना खूप सावरासावर डॅमेज कंट्रोल करावं लागलं होतं. तर हे असं असताना तर तुम्ही हे जे राष्ट्रांचं ते चुकीचं आहे, ते भारताला बरोबर नाही आहे. म्हणून तुम्ही तीन गोष्टी करा. तुम्ही जेव्हा म्हणता आम्ही सेक्युलर आहोत ना, की तुम्ही तीन गोष्टी केल्या पाहिजेत ह्या पक्षाने. पहिली गोष्ट म्हणजे वर्शिप ॲक्ट जो आहे, प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्ट, की पूजास्थळ कायदा 1993, तो तुम्ही संविधानाचा मूलभूत बेसिक स्ट्रक्चर हे मान्य करा. आणि प्रत्येक मशिदीखाली जसं भागवत साहेब म्हणले, मोहन भागवत, की शिवलिंग शोधू नका, ते बंद करा.